नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आज आपण तांदूळचा असतोय का त्याची भाजी करणार आहे. हे असं तांदूळची भाजी मी आता दाखव निवडताना नाही दाखवली कारण व्हिडिओ मोठा होतो आपला. तर मी ना अशी निवडून घेतलेली आहे. असे थोडे थोडे शेंडे घेतले. तर एकदम पानं पानं घेतलं ना तर एकदम अशी हे होते, कवळी भाजी असते ना ही छान पानं पानाने. तर थोड्या काड्या घ्यायच्या अशा. तर आता आपण हिला ना गरम पाणी उकळून त्या गरम पाण्यात धुणार आहे. आता कढई घेतली, कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे, खाली गॅस चालू केला आपण. आता ही भाजी याच्यात टाकून द्यायची. तुम्ही कशा पद्धतीनं करता ते पण मला कमेंटद्वारे कळवा, कारण आता मी ना माझ्या आजीच्या आजी करत होती का तर आजीच्या प्रमाणे मी ही भाजी करायला लागले. असं गरम पाण्यात तिला उकळून घ्यायचं आणि मग आपण आंबाड्याची भाजी करतो का तसं गोळा तयार करून आपल्याला ही भाजी करायची. तर त्याच्यासाठी ना साहित्य काही जास्त नाही आहे, आपल्याला नुसतं हिरवी मिरची हिरवी मिरची लसण आणि याच्यात थोडे जिरे टाकणार आहे आणि शेंगदाणे, एवढ्या साहित्यातच आपली भाजी तयार होणार आहे. आता मी भाजी उकळेपर्यंत ना हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाणे कुटून घेते. आपण आता हे असं खलबत्त्यात थोडे बारीक नाही करणार, असं थोडे जाडसर शेंगदाणे कुटून घेणार आहे आणि हिरवी मिरची आणि लसण पण खलबत्त्यातच कुटून घेणार आहे. आता आपण हिला असं उकळून घेतलेलं आहे आणि चाळणीमध्ये आता हिला ओतून घेते आणि थंड झाल्यावर आपण हिला पिळून घेणार आहे. मग ही अशी चाळणीत गाळून घेतली भाजी मी आणि हिला थंड झाल होऊ देते. मग थंड झाल्यावर आपल्याला पिळून घ्यायची एकदम साध्या पद्धतीनं, आणि जे पहिल्या बायका करत होत्या का त्याप्रमाणे मी करून दाखवायले. तुम्ही कशी करता ते पण मला सांगा. आता आपण थंड होऊ देऊ भाजीला. आता भाजी थंड झालेली आणि अशी हाताने पिळून घेतली मी, असा गोळा तयार झालेला आहे. आपण आता भाजीच करायला सुरुवात करणार आहे. कढई ठेवली, तेल टाकले, तेल गरम झाले. आता आपण मोहरी टाकून घेऊ. हिरवी मिरचीचं वाटण केलेलं ते टाकू. त्याला चांगलं परतून घेऊ आता.
आपण आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार, कारण भाजी थोडी ना, अर्धा चमचा मीठ टाकलं. शेंगदाणेच कुठं असं जाड कुटून घेतलंय. थोडीशी हळद टाकू. एकदम कमी साहित्यात ही भाजी आहे, खायला इतकी चवदार लागते. भाकरीबरोबर छान लागते ही भाजी. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची असली तरी चालते. मस्त परतून झाले. आता आपण हा भाजीचा गोळा तयार केलेला तो टाकून घेऊ. हे असं सुट्टा सुट्टा करून टाकायची. आता हिला मिक्स करून घेऊ. आहे की नाही, पटकन होणारी भाजी ही. आणि भाजी तर मला तर खूप आवडते, छान लागते ही भाजी. आता आपण सर्व मिक्स करून घेतली भाजी ही. तर आधीच आपली भाजी उकळल्या उकळत्या पाण्यामध्ये आपण धुवून घेतलेली आहे ना, तर ती एकदम अशी अर्धी शिजलेलीच आहे. हे पहा, आता थोडा वेळ ना आपल्याला एखादा मिनिटच ताट झाकून ठेवायचं आहे, लगेच आपली भाजी तयार होते. आपण आता ताट काढू. आपलं एक मिनिट झालेला आहे, गॅस बंद करते. भाजी आपली तयार आहे. आता लगेच आपण काढून घेऊ. छान भाजी झालेली आहे. आणि ही भाजी ना हिरवी मिरचीची छान लागते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. ह्या भाजीला थोडंसं तिखट असलेलं बी छान लागते. अशा प्रकारे तांदूळच्याची भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.